देशाचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जन्मगाव पापळ येथून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सातबारा कोरा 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 यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. उंबरठा बाजार, मानकी, वाडसा, तिवरी, तुपटकाळी, काळी दौलत, गुंज असे गावे करत चिलगव्हाण या स्वर्गीय साहेबराव करपे यांच्या रणभूमीमध्ये या यात्रेची सांगता होणार आहे. भर पावसात एकशे अडतीस किलोमीटर या यात्रेला शेतकरी पक्षातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आहे. सरकारने सातबारा कोरा केलाच पाहिजे अशी मागणी करीत शेतकरी मोठ्या संख्येने या यात्रेला सहभागी होत आहे.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की जय, भारत माता की जय.
सकाळी दहा वाजल्यापासून पापड येथून सुरू झालेल्या सातबारा कोरा या यात्रेत शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. चौदा जुलै रोजी चिलगव्हाण येथे या यात्रेची जाहीर सांगता सभा होणार आहे. आठ दिवसाच्या कालावधीत एकूण एकशे अडतीस किमी पायदळ यात्रा चालणार आहे. प्रहारचे नेते बच्चू कडू सातबारा कोरा यात्रेच्या माध्यमातून गावागावात शेतकऱ्यांना, कष्टकरी समाजाला भेटून त्यांच्या समस्या जाणून घेणार आहे. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सातबारा कोरा यात्रेला सुरुवात झाली असून या यात्रेत सहभागी झालेल्या आंदोलक शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळी लाडकी बहीण योजना आणली त्यावेळी कोणती समिती गठीत केली काय? तर नाही. मग शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी समिती कशाला तयार करत आहे? घोषणाच केली पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली. आमचे नेते बच्चू कडू यांनी ज्यावेळी अन्नत्याग आंदोलन केले त्यावेळी या सरकारने व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीबाबत आश्वासन दिले होते, मात्र त्यांनी ते पूर्ण केलेले नाही. आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंढरपूरला विठुरायाच्या शासकीय पूजेला गेले होते. त्यावेळी लाखो शेतकरी भाविक उपस्थित होते. त्यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी सातबारा कोरा करण्याची घोषणा करायची होती, मात्र ती त्यांनी केली नसल्याचे आंदोलक शेतकऱ्यांनी म्हटले.
आज तुमची यात्रेला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. दोनच ते मार्गे तुम्ही आता आज उंबरठा बाजार जाणार आहात. शेतकरी कर्जमाफीसाठी तुमची प्रमुख मागणी आहे.
शेतकऱ्याची कर्जमाफी आहे, मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, मजुराचा विषय आहे. पण सतरा मागण्या आहे. सात एप्रिलला मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली होती. सात एप्रिलच्या बैठकीत सचिवांना मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं का याचे शासन निर्णय निघाले पाहिजे. आता दोन महिने झाले शासन निर्णय निघाले नाही. आमच्या माध्यमासोबत बावनकुळेजी बोलत होते का बच्चू कडूची भूमिका ही डुब दुपट्टी आहे. ते कशी आहे आम्हाला सांगा ना, दुपट्टी कशी असतं? तुम्ही शासन निर्णय काढत नाही, कर्जमाफीची तारीख सांगत नाही, दिव्यांगाचा कधी किती मानधन करणार आहे ते सांगत नाही. आम्हाला हौस थोडी आहे.
आम्हाला आंदोलनाची हौस नाही. एवढ्या पावसात हे सगळे लोक पैदल चालणं म्हणजे काही स- लहान गोष्ट नाही आहे. आमचा अंत पाहू नका, आपण लगेच सगळं जाहीर करा. आम्ही तुम्ही आंदोलन न होता मराठीच्या मुद्द्यावर माघार घेतली, शासन निर्णय मागे घेतला, तीच भूमिका तुम्ही शेतकरी मजुरासाठी का घेत नाही? सरळ विषय आहे. ते घेत नाही तेपर्यंत बच्चू कडू चालत राहणार, आंदोलन करत राहील. म्हणजे कुठेही थांबण्याचा काही संबंध येत नाही. एकदा हाती घेतलेलं काम आम्ही सोडणार नाही. आम्ही आमच्या कर्तव्यात कुठेही कमी पडणार नाही. चाहे काही पण झालं तर आता ही लढाई शेतकरी शेतमजुराची कुठल्याही क्षणी थांबणार नाही. आम्ही वाट पाहतोय शासन निर्णयाची.